सांगली जिल्हा पोलीस दलात पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालकांच्या रिक्त पदांच्या भरतीच्या दुसऱ्या दिवशी सातशे एकतीस उमेदवारांना मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आले होते. त्यापैकी चारशे सत्त्याऐंशी उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले. त्यापैकी चारशे एक्कावन्न उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती आणि उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर त्यांनी मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष आणि महिला पोलीस शिपाई पदाकरता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरता पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीची प्रक्रिया एकोणीस जूनपासून चालू झाली आहे. दुसऱ्या दिवशी पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे पोलीस शिपाई चालक पदाकरता सातशे एकतीस उमेदवार मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आले होते. त्यापैकी चारशे सत्त्याऐंशी उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले. त्यापैकी चारशे एक्कावन्न उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती आणि उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर त्यांनी मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. महिला पोलीस शिपाई पदाकरता एक महिला उमेदवारास मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आले होते. सदर महिला उमेदवारानं मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. सांगली जिल्हा पोलीस भरती प्रक्रिया ही पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. एकवीस जून रोजी पोलीस शिपाई पदाकरता चौदा पुरुष उमेदवार आणि पोलीस शिपाई चालक पदाकरता नऊ पुरुष उमेदवार आणि महिला पोलीस शिपाई पदाकरता एकशे एक्केचाळीस महिला उमेदवार आणि महिला पोलीस शिपाई चालक पदाकरता एक्केचाळीस महिला उमेदवारांना मैदानी चाचणीकरता बोलवण्यात आले आहे. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी, सीसीटीव्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीनं राबवली जात असल्याने उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाले असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.